ना इथे गावाला आले की लोक खूप छळतात. मी नाही सही दिली, मी नाही दिली. आम्हाला जाम भीती वाटते.
काय हे बघा काय करून टाकलंय.
नाही, मला गाणं.
अरे किती भुक्कड फॅमिली आहे माझी.
आनंद घ्यायला तुम्ही शिका जरा. काय वाटते?
गाईज, मी ह्या मंकी सोबत चालले आता. मग मंकी, काय हाल आहे तुमचं? माझ्यासोबत यायला तुम्ही एक्सायटेड आहात की नाही?
हात हात
अरे असंच आहे हा, असंच आहे.
ना इथे गावाला आले की लोक खूप छळतात. माझा फार आनंद धूर्त करून ठेवतात लोक.
चल चल चल, ते बघ, चल. गाईज, हा मामा खूप बेकार आहे. हा खोटं बोलतोय, सगळं खोटं खोटं सांगतोय तुम्हाला. असाच आहे हा.
अरे बोलतो यार, वाघ पास झाला तिथे. भाई तू घरी जाऊन लगेच पळत बोलतो. युटर्न तिथूनच.
बापरे,
घाबरली, लहान पोर होती.
व्हेरी बॅड हा मामा, व्हेरी बॅड हा.
Very good, very good.
असं नाही करायचं, असं नाही करायचं.
मजा येते.
स्वतःच्या एंटरटेनमेंटसाठी दुसऱ्यांना त्रास हा.
काही काय कोणतरी पाहिजे होता मजा घ्यायला.
हे सगळे आता वडापाव खायला थांबलेत. खा ना, खा ना,
मला वडाच खायचा, पाव नाही खायचा.
तुझं काहीतरी वेगळंच असतं.
टाकायच्या आधी मी पळून जाईन, मग नंतर टाक.
अरे यार, हा कॅच नाही करत आहे हिला. अरे वर एकटा आलेल्याचा किती किती लाभ होतो भाच्यांना. Thank you मामा. हवं का, हवं का? ह्याने दिलं मला, ह्याने दिलं, ह्याने दिलं.
मी नाही सही दिली, मी नाही दिलं.
सो आता मी माझी कॅडबरी एन्जॉय करते. Okay, bye bye.
Hi everyone,
Hello.
hello. काय आमची भाची जर आता गाडी चालवत आहे तरी सगळ्यांनी लक्षपूर्वक ती गाडी कशी चालवते ह्याचं काय बघायचं असते.
ते कीप चेक. ओके, मी कशी चालवते.
ओके, आम्हाला जाम भीती वाटते.
<laughs> Don't वरी मामा, तुला पाडणार नाही एवढं नक्की.
ब्रेक हातात ठेव, बाकी काय ठेवू नको.
ब्रेक हातातच आहे.
एक्सिलेटर सोडून द्यायचा फक्त.
ब्रेक मारताना ना
पाय दोन्ही पण बाहेर
दोन्ही पाय बाहेर.
थांबवायचा, पाय स्टँड करायचा, गाडी उभी करायची आहे ना.
हा.
Hi everyone.
Hi guys, माझा मामा जरा असा नवीन नवीन ब्लॉगर आहे, सो तो सारखा हाय हाय करेल, डोंट वरी, त्याला ती सवयच आहे.
बघा बघा सगळ्यांनी, दीदी आमची गाडी चालवते, पण मला खूप भीती वाटते.
नाही गाईज, बघा हा खोटं बोलतोय.
because काय ना, माझी भाची जी आहे मोठी असल्या कारणाने मी छोटा झालो तिच्याजवळ, बरोबर की नाही?
गाईज, कॅमेरा चालू व्हायच्या आधी हा खूप कॉन्फिडन्स होता, कॅमेरा चालू झाल्यावरती ह्याचा कॉन्फिडन्स खूप लो झालेला आहे.
लूज होतो का थोडाच ठाऊक माहिती नाही.
गाईज, आता आम्ही आलोय गोवेलला, लाईक ॲज सेड, आणि आता तिथे त्याचा कॉल आलाय म्हणून तो थांबलाय. इथे आम्ही गाडी पार्क केली, म्हणजे मी पार्क केली. ओके गाईज, मी पार्क केली, पण गोवेला काही काम नाही आहे, सो आता आम्ही परत जाणार आहोत रिटर्न. गाईज, हा आहे गौरीचा सूप. बाकीचे घेऊन गेले, सो ह्यावेळी व्हिडिओ शूटर जरासा लेट झालेला. माझ्या अवताराकडे बिलकुल जाऊ नका, कारण की मी तोंडाला काही फाचलेलं नाही आहे आणि मला गरजच वाटत नाही, you know <laughs> you know. <laughs> आणि बघा, आम्ही दोघी पण मॅचिंग झाली पूर्व काम.
ए, तसं मी पण ब्लू ब्लू.
हां, ही नुपूर सुद्धा बघा, blue blue and blue, नाहीच ना?
आणि ते पण light light blue.
Light light blue. Light light. Guys look, आता इथे ही लोक मला पावडर लावतात, भूत करून टाकणार आहे एवढं नक्की. अरे गा नुपूर, गाईज हे बघा काय करून टाकलंय बघा. हे हे असं करतात म्हणून मी इकडे म्हणजे ह्यांच्या बरोबर येत नाही, मी स्वतःच करते. मारून घेतात, मारून घेतात मला. अरे आता तिथे सूप असतील. गाईज, मी ते खूप टाइमपास केलेला आहे, so let's go now there. Guys हे बघा,
गौरीच्या बाबा असते ती.
पाच शब्द बोला.
बोला, मला गाणं नाही येत.
माझ्या दारी तिलाची काळी, माझ्या दारी तिलाची गाडी,
माझ्या दारी तिलाची काडी, माझ्या दारी
ब्युटिफुल.
पाचवा ना मान पाचव पांडव, पाचवा ना मान पाचव पांडव,
पाचवा नमन पाचव पांडव, पाचवा नमन पाचव पांडव,
पाचवा ना मान पाचव पांडव, पाचवा ना मान पाचव पांडव,
पाचवा नमन पाचव पांडव, नमन पाचीव पांडव.
माझ्या दारी तिलाची काळी, माझ्या दारी तिलाची काळी.
माझ्या दारी तिलाची काळी.
घेतला ना. आजीची नथ बघ.
बघ जुन्या कालची.
अरे, पहिला पदर घेतात.
दिसणार मस्त पैकी आजी.
फोटो काढ आता.
हो, आहेत माझ्याकडे पण त्याचा
नानी ती पण
फोटो काढ.
अच्छा, तुझा. अरे अरे, काढते काढते, ये ना.
दिसणार फोटो बिटो नाही. हा, वा वा.
हे बघा, हिने काय घातलंय. वाव. आई, हा हा, बघ, सूप ओवसताना आणि ही आली आहे कार्टून.
ही माझी हिरोईन. हे नाही, मला गाणं बोलायचं.
अरे, हे आमचं माकड आहे, ज्याने आंघोळच केलेले नाही अजून. पारोशी एक नंबरची. जे काय असू दे, तू आंघोळ नाही केलेस एवढा नक्की. आणि बाकी सगळे ऑलमोस्ट सगळ्यांनी आंघोळ, ऑलमोस्ट म्हणजे सगळ्यांनीच आंघोळ केले. ती Sara Kadam, Sara Kadam वाली, हीच मला खूप त्रास देते. हा? तुला काय समजत नाही? मी दीदी आहे बोल, Sara Kadam दीदी असं बोल.
Sara Kadam.
हा बघा.
पत्ती खेळायला येणार कोण?
हा हा, चल. नाही नाही नाही, तीन पत्ती नाही येत.
जोड पत्ता.
हा, जोड पत्ता. गाईज, इथे फोटोशूट चालू आहे, you can see.
छोटा हत्ती, मोठा हत्ती.
अरे, काहीच मी नाही, आयुष बोललाय, मी नाही काय बोलले.
हेच मोठी पाहिजे.
मुलींचा ओवसा होतो. हे बघा, हिचं सुद्धा झाला आज.
माझा आता
हा, म्हणजे हे आता मोठे झाले आहेत आणि मी अजून लहानच आहे. <laughs> हाय लुक.
माझा फर्स्ट.
काहीच आमच्या बायका पुजून आलेल्या आहेत. चला या या. ही आई माझी आधीच आली.
मी आले, काढून टाका सगळं जेवण मी काढून ते आता मी आता त्या बापाला बोलवलं.
काही बघा, हा एकदम कुंभकर्णासारखा झोपलेला आहे. नुसता गावाला आल्यापासून हा झोपलेला दिसतोय मला. अच्छा, हल्ला हल्ला. बघा, आता आम्ही इकडे सगळे छान व्हेज खायला बसलोय.
हा, तसं.
आणि तिकडे ते दिसतंय तुम्हाला, ते आतमध्ये ते नॉनव्हेज सेक्शन आहे. आणि ही आत तो आम्हाला वाढते. हे बघ, कुठे मला कुठे वाढलंच बघ, इकडे वाढायचं होतं. अरे असू दे, असू दे. तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरातली जी चिल्ली बिल्ली होती ना, दुसऱ्या घरातली, ती मुंबईला गेली होती, पण ते अर्ध्या रस्त्यातूनच परत आले आहेत. वा वा वा, क्या बात है! आपको कैसा लग रहा है?
अच्छा अच्छा.
अच्छा लग रहा है.
रोते रोते आए हैं.
ओ.
मतलब हम आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा मी रडत होतो, येत होतो तेव्हा हसत होतो.
खुशी के आंसू. अरे वा, ये आता फायनली सो माझी जी छोट्या मुलांची जी चिल्लर गँग होती ती परत आलेली आहे. सो येस, आता शेवटचा दिवस एकदम खूप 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 मस्ती करत करत घालवणार आहे आम्ही.
आणि आज गवर पण रडवला.
हा.
मी नक्की.
येस, सो पुढचे प्रोसेस तुम्ही पुढचे पार्ट बघत राहा. आणि हे बघा, हे लोक काय करतात. हा द्या. हा, आम्ही इकडे अक्रोड फोडतो. हे बघा, असा मी कचरा करून ठेवलेला आहे.
असं का करता का तुम्ही? नट नट नका अशा का माझ्या बहिणी करतात?
चलो, बाय बाय. आतासाठी बाय बाय. ओके, व्हिडिओ बघत राहा.
कट्टी जळते माळ,
48.
तुझी पण
किती झाले?
48 ना?
नंबर बोला.
43.
आता 82.
सगळे ऐकायला, सगळे बोलतात, ऐकायलाच नाही खरंच.
खरंच ऐकलेच नाही.
37, 37, 33, 33, 77, नंतर 75, 75. 39, 13, 85.
चला, आता आम्ही जातोय परत घरी आमच्या. आणि आज जसं की आजचा लास्टचा दिवस आहे, सो आम्हाला आता जायचं नाचायला.
6 वाजेपर्यंत.
येस, 6 वाजेपर्यंत नाचणार आहे आम्ही. हे बघा. आणि हा किडा घेऊन फिरतोय.
हवा हवा.
काय? हाय गाईस, आता आम्ही जेवायला बसलोय सगळीजण.
हॅलो.
यार, आणि हे बघा, हे माझ्याकडे बघतात आणि मला जरा कसं तरी होतंय, पण ठीक आहे. आणि आता <clears throat> जेवलो आम्ही सगळे आणि जेवायचा व्हिडिओ पण बनवला, तुम्ही तो नक्की बघा. आणि जर तो पार्ट स्किप केला असेल तर खूप मोठी चूक करता, कारण की तो खूप मस्त आहे. आणि आता आज आम्ही ट्रेडिशनल अटायर घालणार आहोत. मग आम्ही इंडो वेस्टर्न अटायर घालत होतो, हाफ पॅन्ट आणि टी शर्ट. ते नाही करणार, तर आम्ही करणार आहोत ट्रेडिशनल. गाईज, माझ्या बहिणी वेडा झाल्यात, प्लीज मला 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 वाचवा.
इथे आता सगळीजण भूताची स्टोरी सांगतायत आणि हा पॉडकास्ट चालू आहे, सस्पेन्स स्टोरी.
ए, भूताची स्टोरी नाही, सस्पेन्स स्टोरी समज.
तुम्ही बघितला हे बघा, हे आजोबा मला क्लिअर, आजोबा मला ना करेक्ट करायला बसले.
ए तुझ्या आला माझे चांगला नाही दिसत, थांब.
हेच ते आजोबा जे मला नुसते करेक्ट करत असतात लाईक प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणून मी यांचं नाव आजोबा ठेवलेलं आहे.
मुंबईला गेलीस, सगळं सामान विमान ठेवलंस, डेली रुटीन चालू केलंस.
वा, पाऊस पण चालू झालाय.
तो तोंडात जाईल तुझ्या. हां, तर मामी बिझी झाली काहीतरी कामासाठी.
गाईस, मी आता पॉज करते. हा खूप बोल बोल म्हणजे खूप मोठी स्टोरी सांगेल. ओके, आपण भेटूया डायरेक्ट नाचताना. साफ कॉपी करून स्टोरी पेस्ट करतोय.
काय ऐकलंस? हा, मग माहिती आहे ना, कॉपी करून सांगतो. हे ना नाही माहिती तर हे ना येडा बनवायला तुला काय जातंय?
गाईज, आता आम्ही जातोय मस्तपैकी गौरीचं झालं ना रडून, नुपूरने शूट केलं ते, तेव्हा मी जरा <laughs> ऑपरेशन करायला गेलेले. आणि तुम्ही सगळे अशा दोघी शांत का बसलायत? हां, चला आजी आमच्याबरोबर नाचायला चला. <laughs> सो गाईज, आता इथे गवर रडवण्याचा प्रोग्राम झालेला आहे. कदम भावकी सगळ्यांपाशी एकदम वेगळीच आहे. बघा, हे बघा, युनिक युनिक. हे बघा, आम्ही सगळे नाचतो इकडे. या काकी या. हा, काकी पण आल्या. बाबा बाबा इथे इथे.
जय देव गणपती गजानन महाराजा. तुझ्या भक्तीत संजीवनी कदम गेल्या वर्षी महाराजा तुझ्या चरणी बोलली होती, जी काय माझ्या मनात इच्छा आहे ती वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होते, पण ती महाराजा काय इच्छा पूर्ण झाली नाही. तरी बोलल्याप्रमाणे एक नारळ हे तुमच्या चरणी दिलेलं आहे, पण ती इच्छा महाराजा आजच वर्षाच्या आतमध्ये पुन्हा पूर्ण होते, तर 5 नारळ आणि 1.25 किलो पेढे तुझ्या चरणी देतो महाराजा. गणपती बाप्पा.
मोरया.
गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी झुळझुळवाय. गंगा जमुना दोघ्या बहिणी माझे रमती माझे रंजन गुलाब तुला काय पाहिजे माझे बाजूला. शिकलेली पोर तुम्ही केली कशाला हो, शिकलेली पोर तुम्ही केली कशाला, शिकलेली पोर तुम्ही केली.
गाईज, आता वाजले आहेत रात्रीचे, नाही, पहाटेचे 5:25, राईट? येस, 5:25 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी आलो आहे सगळे नाचून. आणि आज आहे बाप्पाचा शेवटचा दिवस. लाईक कसे दिवस गेले कळलंच नाही. आणि आता मला एवढी भूक लागली, एवढी जबरदस्त भूक लागली. त्यात मी जो पेरू बाजूला काढलेला तो ह्या लोकांनी खाऊन टाकला. नाही बघा किती भुक्कड फॅमिली आहे माझी. सो आता मी बनाना खाते आणि <clears throat> या तुम्हाला दाखवतो, आमची आजी पण झोपली आहे बघा. आता ती उठेल आणि आम्ही झोपू आणि मग बोलेल आम्हाला सकाळी, हा पोरींना उठायला नको, पाणी तापत ठेवलेलं आहे. सो या, चला आता मी माझं बनाना एन्जॉय करते माझ्या बाप्पासमोर आणि भेटूया उद्या लास्टच्या आरती. म्हणजे लास्टची आरती नाही बोलू शकत, पण हा जी एकदम प्रॉपर केलेली बाप्पासोबतची लास्टची आरतीसोबत आणि विसर्जनाची मस्ती पण टाकेन. ओके.